तर नमस्कार मित्रांनो, मी nirbhay dongare तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेत रात्रीचं साडे अकरा वाजतील आता, असंच करू का? तर मित्रांनो आता वाजलं साडे अकरा आणि पाऊस झालता चालू होता. पप्पा बोलतात चल आता मोठ्यानं जाऊ, म्हणून आता मोठ्यानं आलो आपण. पप्पा आहेत पुढं आपलं. चलो चलो. दिसतंय का नाही? दिसतंय का नाही? खेकरी आहे खेकरी. आता आपण आलो आपल्या ग्राउंडवर, आपला वानखेडे स्टेडियम. चला फायदा इथे खेकऱ्या आहेत खाली जाएंगे क्या? कुठे आहे? सो गाईज पहिला मोठ्या भेटलेला आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
कुठं आहे? गया हास्य गया. भेटला का? टाका ना मोठ्या नंबर दोन. काय बोलता मग गेलोच. तर मोठ्या पकडता पकडता आमचा एक हरवलेला बॉल पण भेटला. हे बघा, तो पण भरलाय बादलीत मोठ्यांच्या जोरीला.
ठे सोड सोड सोड, सोड.
बा पिल्ली आहे त्या खेकडीच्या आतमध्ये, हिला आपण सोडूया. खेकडी पिल्ली माझ्या हातावर आली. हे बघा छोटी छोटी, आपण बघू शकता. हे बघा एकदम छोट्या छोट्या पिल्ला असते ती खेकडी.
एवढेच भेटलं. अजून पाऊस पडला असता तर मग खूप भेटलं असतं. जाऊ दे आता.
गेली असती खेकडी तर.
खेकडी पिल्ले होते ना, बघ दाखवले ना पुढे झाला.
चल.
चला दाखवा. ये खेकडे याच्यात पण पिल्ले आहेत.
हम्म.
इथं
हम्म.
तुम्हाला दाखवा. चलो
इकडे पण खेकडे होते रे आता ते पण गेले.
हिच्यात पण आता पिल्ले असतील.
एक नाही, हे नाही. त्याच्यात मला वाटतं निर्व याच्यात पण दोन प्रकार आहेत खेकडीमध्ये, मोठ्यांच्यात दोन प्रकार.
यांना पण सोडून देऊया. यांच्या आतमध्ये पिल्ले आहेत बघा. हे मोठे आठ भेटलं. दादा डबल पाऊस आला नशिबात आपलं तर. ही पण बघ खेकडी.
त्याच्यात पण नॉर्मली
हे बघ कोणी नाही काय दगड काय आंबा आहे. ओके काय
जर व्यवस्थित कुठं पण वरती राहतो. काय अडचण पण घे बघ ना, करायला किती बघ.
बरोबर झाला ना.
हे टाका ना, हे घे. हे हो घे, टाक. चल.
चलो आता काय पाऊस पडणार नाही. चला घरी. घर पण दिसत नाही आपला. टॉर्च लाईट कमी आहे. चला लाईट बंद केला घराच्या. घराच्या मागच गेलतो आम्ही. आपला ग्राउंड आहे तिथं. दुकानाची मागची खिडकी. ही जिम गेला बोल. तर मित्रांनो स्टार्टिंग आपल्याला एवढी काही खास करता आली नाही. कशा हे लय पाऊस पडायला लागलेला घाई घाई. तर पप्पा बोलत चल पटकन मग काय. तर आता पावसाळा चालू झाला आहे. तर पावसाळ्यात काय वलगण आणि मोठे, दुसरं काय नाही. त्याच्यामुळं आता आपण मोठे ना करतो. जास्त काही मोठे भेटले नाही. आठ आठ भेटलंच ना, एक बॉल भेटला आपल्याला. तर ठीक आहे, आजच्या ब्लॉगसाठी एवढाच. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
D J. Jack, Jack, Jack.